नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. प्रत्येक आईची एकच तक्रार असते की त्यांचं मूल व्यवस्थित जेवत नाही आणि त्यामुळेच मुलांची तब्येत होत नाही, मुलं किरकोळ असतात किंवा कमजोरी असते. तर आजची ही खास रेसिपी आहे या प्रत्येक आईसाठी आणि जिमला जाणारे पुरुष व स्त्री यांच्यासाठी सुद्धा. तर आजच्या या रेसिपीमुळे शरीराला ताकद मिळण्यासाठी तसेच ज्यांचं वजन कमी आहे किंवा वजन वाढत नाही अशा व्यक्तींसाठी खूप फायदा होणार आहे. आणि सलग जर 15 दिवस तुम्ही रोज सकाळी याचा नाश्ता जर केला तर खूप चांगला फायदा तुम्हाला दिसून येणार आहे. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर इथे भाजके चणे म्हणजेच हे फुटाणे घेतलेले आहेत मी. तर अर्धी वाटी फुटाणे घ्यायचे आहेत. तर 2 व्यक्तींसाठी आपल्याला इथे हे बनवायचं आहे. तर केळी लागणार आहे, गूळ लागणार आहे, गूळ सेंद्रिय घ्यायचा आहे आणि इथे खजूर घेतलेले आहेत मी. काळे खजूर मिळाले तर आणखीनच चांगलं. आणि बदाम घ्यायचे आहेत आपल्याला. तर एक 5 ते 6 बदाम आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटायचे आहेत. तर या फुटाण्यांबरोबर हे बदाम आपण चांगले बारीक वाटून घेऊया. तर हे असे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत. याची पावडर आपल्याला करायची आहे. तुम्ही बघू शकताय अशी बारीक पावडर आपल्याला इथे करून घ्यायची आहे. तर आता यामध्ये आपल्याला 1.5 ग्लास दूध घालायचं आहे. तर 1.5 ग्लास दूध आपण वापरल्यामुळे 2 ग्लास हे बनवून तयार होणार आहे. तर आता यामध्ये हे खजूर आपण बी काढलेले यामध्ये घालूया. तर थोडेसे बारीक करून घातले तरीसुद्धा चालेल, म्हणजे हे पटकन बारीक होतं मिक्सरला. आणि आता आपल्याला यामध्ये केळी घालायची आहे. तर 3 केळं मी इथे घालत आहे. तर केळं जर साईजने मोठे असतील तर तुम्ही 2 घालू शकता. तर इथे 3 केळं मी वापरलेले आहेत. तर हे असं आपल्याला केळं तोडून घालायचे आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि यामध्ये गूळसुद्धा घालायचा आहे. तर गूळ इथे मी 2 चमचे गूळ वापरलेला आहे. तर लहान मुलांना जर तुम्ही बनवून देणार असाल तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता, कारण लहान मुलांना गोड पदार्थ जास्त आवडतात. तर हे वाटून घ्यायचं आहे, मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही बघू शकताय असं हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय थोडीशी दाटसर असते. आणि हे असं जरा थोडंसं पातळ ठेवलं की मुलांना हे व्यवस्थित खाता येतं, पिता येतं. तर हे आपण इथे सर्व केलेलं आहे. खूप मस्त लागतं हे चवीला, खूप छान बनतं आणि मुलं आवडीने खातातसुद्धा.
तर इथे या म्हणजे गार्निशिंगसाठी मी इथे केळीचं काप लावलेले आहेत आणि वरतून थोडेसे असे बदाम घालायचे आहेत आपल्याला. ते खूपच पौष्टिक आहे आणि याच्यामुळे ना वजन वाढण्यासाठी खूप फायदा होतो आणि मुलं कमजोर राहत नाहीत, खूप ताकद या पदार्थामुळे मिळते. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि ह्या रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशा छान छान रेसिपीज नेहमी पाहण्यासाठी SB kitchen मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.